प्रभावळ बघतोय. सिंहासनावरती बसलेली खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते आणि शेला घातलेला आहे. तुम्ही डायमंड वर्क बघू शकता. डोळ्याचं तो प्रतिरूप काळा चौकीचा महागणपती महागणपती. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत लालबागला सुहासिनी आर्ट या कार्यशाळेला भेट देण्यासाठी. त्यांच्याकडे एक फुटापासून ते आठ फुटापर्यंत गणपती बाप्पाच्या मूर्त्या मिळतात. आज आपण त्यांची एक फुटा एक फुटापासून ते अडीच फुटापर्यंत गणपती बाप्पाची कार्यशाळा कव्हर करणार आहोत. मोठ्याही गणपतीची कार्यशाळा काही दिवसांमध्ये त्यांची चालू होतच आहे. तर खूप सुंदर आणि सुरेख अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या त्यांच्याकडे मिळतात. पीओपी तसंच मातीमध्ये त्यांच्याकडे गणपती बाप्पा खूप सुरेख आहे आणि तुम्हाला जर त्याच्यावरती डायमंड वर्क किंवा धोतर वगैरे घालून पाहिजे असेल तर तेही काम करून मिळतं. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सुहासिनी आर्ट्स येथे आणि तुम्ही इथे समोर बघू शकता घाडीगावकर पेंटर लालबाग सुबक गणेश मूर्ती कार्यशाळा, माती प्लास्टर फायबर गौरी मकर मूर्ती, मूर्तिकार अजित भानू घाडीगावकर यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसतो आहे. आणि खाली त्यांनी पूर्ण त्यांचा श्रमिक निवास दुकान नंबर सोळा लालबाग मुंबई बारा, फेरी कंपाऊंड क्रमांक बारा तळमजला लालबाग मुंबई असा त्यांचा ॲड्रेस आहे. आणि खूप सुंदर असं तुम्ही इकडे बघू शकता डिस्प्ले लावलेला आहे. इकडे आपण बघू शकतो प्रतिरूप काळा चौकीचा महागणपती महागणपतीची त्यांच्याकडे इकडे मूर्ती आहे. खूप सुंदर अशी अशी सुरेख बनवलेली मूर्ती आपण इथे बघतो आहे. बाकीच्याही मूर्ती आपण इकडे बघतो आहे. चंद्रावर बसलेली खूप सुंदर अशी मूर्ती. प्रत्येक मूर्तीला इकडे धोतर तसंच इकडे आपण पगडी वगैरे घातलेली आहे. खूप सुंदर असं त्याला काम केलेलं आहे. प्रत्येक कलाकाराची कलाकुसरी आपल्याला याच्यावरती बघायला मिळते. खूप सुंदर असं काम केलेलं आहे. प्रत्येक मूर्तीवरती कलर कॉम्बिनेशन वगैरे तुम्ही बघू शकता. समोरच आपल्याला पेशवाई रूपामध्ये खूप सुंदर असा गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते. सफेद कलरचा आपण धोतर बघू शकतोय. खूप सुंदर असं शेला वगैरे आहे. तसंच बाजूलाही खूप सुंदर अशी बाल गणेशाची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. खूप सुंदर अशी सजवलेली आहे. खाली तुम्ही आलात तर तुम्हाला इकडे खूप सुंदर अशा मूर्त्याही बघायला मिळतील. इकडे आपण बघू शकतो हनुमान आणि गणपतीची खूप सुंदर अशी मूर्ती, तसंच कलर कॉम्बिनेशन खूप उत्तम प्रकारे उत्तम केलेलं आहे त्यांनी आणि खूप सुंदर अशी ही गणेश मूर्ती आपण इकडे बघतोय. तर चला आता आपण आज जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या रूपातले गणपती बाप्पा बघायला मिळतात. इकडे आपण बघू शकतो की त्यांच्याकडे तर एक फुटापासून ते अडीच फुटापर्यंत इथे आपल्याला गणपती बाप्पाच्या पीओपी तसेच मातीच्या मूर्त्याही बघायला मिळतील. तर खूप सुंदर अशा गणेश मूर्त्या आहेत आपण इकडे बघतोय. तर चला आपण इकडे पहिली मूर्ती बघूया. खूप सुंदर अशी इकडे गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते आहे.
खूप सुंदर असं तिला पितांबर नेसवलेलं आहे. खूप सुंदर असं वस्त्र अलंकार केलेला आहे त्याच्यावरती, खूप सुरेख अशी. आणि ही मूर्ती आपण जी बघतोय ना आता, ही पूर्ण पीओपीची आहे. आता मी तुम्हाला पीओपीच्या सगळ्या मूर्त्या दाखवतो आहे. पाठीमागे बघू शकतात प्रतिरूप आपला lalbuge cha raja खूप सुंदर असा सजवलेला आहे त्यांनी. तसंच इथे पुढे आपण बघितलात तर चंद्रावरती बसलेली सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते. खूप सुंदर असं त्यांनी त्यावर डायमंड वर्क केलेलं आहे. आपण मुकुटालाही बघू शकतो, खूप सुंदर असं डायमंड वर्क करून सुंदर अशी ही मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते आहे. तसंच पुढे आलात तर आपल्याला श्रीकृष्णाच्या रूपामध्ये बाल गणेशा म्हणजे गणपती बाप्पाची खूप सुंदर अशी मूर्ती आपण बघतोय. बासरी पकडून दगडावरती बसलेली आपल्याला गणपती बाप्पाची खूप सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते इकडे. सुरेख असं वेल्वेट कलर मध्ये त्याला कलर कॉम्बिनेशन आणि फेटा वगैरे घातलेला आहे. फेट्यावरती आपण बघू शकतो ब्रोच लावून मोराचा पीस खूप सुंदर असं लावलेलं आहे. डोळ्याची आखणी आणि कपाळावरचा आपण नाम बघू शकतो, खूप सुंदर असं केलेलं आहे. तर चला पुढे आपण बघतोय खूप सुंदर असं पिवळा पितांबर घातलेली गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इकडे बाल गणेशाच्या रूपामध्ये बघायला मिळते आहे. सोबत मोर आहे, मयुरेश्वर, खूप सुंदर असा बासरी पकडून गणपती बाप्पा बसलेला आहे. सुंदर असं या मूर्तीला परत एकदा काम केलेलं आहे. सुरेख अशी मूर्ती आपण इकडे बघतो आहे. तसेच पुढे आपण बघितलं की कोचवरती आपल्याला खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते आहे. सुंदर असं हिलाही काम केलेलं आहे आपण बघतोय. तर पुढे आपण बघतोय की ही एक सुंदर अशी मूर्ती पगडी घातलेली सुरेख अशी मूर्ती आपण इकडे बघतोय. सुंदर अशा आपल्याला इकडे डायमंड वर्क केलेल्या ही मूर्त्या बघायला मिळते. तिथे बघू शकता या मूर्तीला डायमंड वर्क केलेलं आहे, धोतर वगैरे नेसवलेलं आहे. कस्टमाइज ही मूर्त्या तुम्हाला करून मिळतील, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला धोतर, फेटा, डायमंड वर्क वगैरे करायचं असेल तर नक्कीच तुम्ही जर यांच्याकडे मूर्ती बुक केलात तर तेही तुम्हाला करून मिळेलच. समोरच आपण बघतोय ह्याही मूर्त्या आपल्याला दीड फुटामध्ये गणपती बाप्पाच्या बाल गणेश रूपामध्ये तुम्हाला इकडे मूर्त्या बघायला मिळतील. खूप सुंदर अशा या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. समोरच आपण फेटा घातलेली, पगडी आणि धोतर नेसलेली, उंदरा उंदरावरती बसलेली आपण खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती बघतोय. तसंच इथे पुढे पण आलात तर प्रत्येक मूर्तीला एक विशेष असा कलर काम, तसंच तुम्ही तिकडे बघू शकतात फेटा, त्याला धोतर म्हणा, खूप सुंदर असं नेसवलेलं आहे. प्रत्येक मूर्तीमध्ये तुम्हाला वेगळे तर नक्कीच जाणवेल. पुढे आपण आलो तर पाठीमागे गणेश बाप्पा, गणपती बाप्पा आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता की नाग आहे, खूप सुंदर असं. पुढे तुम्ही आलात तर शंकराच्या रूपामध्ये पिंडीच्या सोबत गणपती बाप्पा बसलेला आहे, आपण बघू शकतो पिंडीवरती बसलेला आहे. खूप सुंदर अशी ही गणेशाची मूर्ती आपण इकडे पुढे बघतो आहे. पुढे पुन्हा एकदा आपल्याला सफेद कलर मध्ये चंद्रावरती बसलेला बाल गणेशाची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते आहे. असे अनेक गणपतीच्या मूर्त्या आपण इकडे बघतोय. पुढे काही मूर्त्या त्यांनी झाकून ठेवलेल्या आहेत.
तर समोरच आपण बघू शकतो आपल्याला लालबागचा राजाची प्रतिरूप मूर्ती बघायला मिळते आहे. प्रतिरूप लालबागचा राजा आपण बघतोय. खूप सुंदर अशा बनवलेला आहे. खूप सुंदर असं त्याला कलर काम केलेलं आहे. आपण धोतर बघू शकतो, शेला बघू शकतो. खूप सुंदर आणि सुरेख असं काम आपल्याला सुहासिनी आर्ट्स मध्ये बघायला मिळेल. खाली आपण बघू शकतो खूप सुंदर असा कमळावरती बसलेला गणपती बाप्पा आपल्याला इकडे बघायला मिळतोय. ह्यालाही सुरेख असं काम केलेलं आहे. आणि ह्या ज्या आपण समोर मूर्त्या बघतो आहे ना, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात आहेत, ह्या सगळ्या मूर्त्या आहेत ना पीओपीच्या आहेत. आता आपण मातीच्या मूर्तीकडे जाऊया. तर समोरच तुम्हाला इकडे बघायला मिळतात आहे. ह्या सगळ्या मूर्त्या आपण बघतोय त्या मातीच्या आहेत. पहिली आपण मूर्ती बघितली शंकराच्या अवतारामध्ये मांडी घालून बसलेली खूप सुंदर अशी मूर्ती आहे. पुढे आपण बघतोय खूप सुंदर अशी सुरेख बेता घेता रूपामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती, तसंच तिच्यावरती केलेलं नक्षीदार असं खड्यांचं काम. पुढे आपण बघितलं तर इकडे आपल्याला खूप सुंदर अशी धोतर घातलेली गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते आहे, सुरेख अशी. परत पुढे आपण जर बघितलं तर खूप सुरेख आणि सुंदर आपल्याला गणपती बाप्पाच्या शाडू मातीमध्ये तुम्हाला इकडे गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळेल. काही आपल्या भाविकांना यंदा बाल गणेशाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आणायचा असेल तर खूप सुंदर असा ऑप्शन आहे. आणि मला ही मूर्ती खास करून आवडलेली आहे, कारण जास्वंदीच्या फुलावर आणि खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन त्यांनी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पगडी वगैरे खूप सुंदर असं नेसवलेलं आहे. वरतीही तुम्ही बघू शकता, वरती तुम्हाला गणपती बाप्पाची खूप सुंदर अशी रूपं बघायला मिळतील. ही सगळी तुम्ही ज्या मूर्त्या बघतायत ना, ह्या सगळ्या सगळ्या मूर्त्या आहेत ना त्या शाडू मातीच्या आहेत. शाडू मातीच्या आपण मूर्त्या आता बघतोय. खूप सुरेख आणि सुंदर अशा त्यांनी मूर्त्या बनवलेल्या आहेत. तर आपण समोर बघतोय खूप सुंदर अशी आपल्याला गणपती बाप्पाची एक मूर्ती बघायला मिळते. ही मूर्ती तुम्ही बघू शकता पीओपी मध्ये खूप सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे. पाठी आपण प्रभावळ बघतोय, सिंहासनावरती बसलेली खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते. आणि साधारण ही मूर्ती अडीच फुटापर्यंत आहे. आपण बघतोय सुंदर अशी मूर्ती, बाजूबंद वगैरे खूप सुंदर असे केलेले आहेत गणपती बाप्पाला. पुढे आपण बघतोय प्रभू श्रीराम लल्लाच्या रूपात अयोध्येमध्ये असलेली गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते. रामाच्या रूपामधली प्रतिरूप अयोध्येमध्ये जी रामाची मूर्ती आहे तशीच सेम डिट्टो आपण इकडे बघतोय. पीओपी मध्ये गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. सुरेख असं आपण इकडे बघतोय तिला वस्त्र घातलेलं आहे. खूप सुरेख असं धोतर आणि शेला घातलेला आहे. तुम्ही डायमंड वर्क बघू शकता, डोळ्याचं तुम्ही काम बघू शकता. खूप सुंदर असं डोळ्याचं काम नाम वगैरे केलेलं आहे आणि खूप सुरेख अशी मूर्ती वाटते आहे. चार हाती आपल्याला गणपती बाप्पाची सुरेख अशी मूर्ती बघायला मिळते. पुढे आपण बघतोय खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती, तसंच धोतर शेला वगैरे घातलेला आहे. कंबरपट्टा पण खूप सुंदर असा लावलेला आहे आणि सुरेख अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते आहे. डोळ्याचं काम, बॉडीचा कलर तुम्ही बघू शकता. खूप सुरेख आणि सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. ही मूर्ती पीओपी मध्ये असून अडीच फुटाची आहे साधारण ही मूर्ती. खूप सुरेख आणि सुंदर असं काम केलेलं आहे.
समोरच आपण बघतोय खूप सुंदर अशी कोचवर बसलेली बाल गणेशाची आपल्याला सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते आहे. हिलाही आपण बघतोय की शेला तसंच धोतर वगैरे घातलेलं आहे. खूप सुरेख असं काम केलेलं आहे. बॉडी कलर तुम्ही बघू शकता सुंदर असा. घेता घेता आपल्याला मूर्तीही बघायला मिळते आहे. डोळ्याचं काम, अ, गालावर आपण, अ, फळी बघतोय खूप सुंदर अशी आणि कपाळावरती चंद्रकोर बघतोय. सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते आहे सुहासिनी आर्ट्स मध्ये.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आज आपण लालबाग येथील सुहासिनी आर्ट्स या कार्यशाळेला भेट दिली. खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या. ह्या मूर्त्या तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.